हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना आपण गुलाबाच्या पाकळ्याचं गुलकंद आणि ते पण घरी करणार आहे, अगदी आजीच्या पद्धतीने की गुलकंद कसं बनवायचं, तर ते मी तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि सांग सांगायचं हे आहे की हा माझा व्हिडिओ पहिला व्हिडिओ आहे जो की मी स्वतः माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट करत आहे, म्हणजे जो मोठा कॅमेरा असतो ना त्याच्यामध्ये. तर आता इथून मी पूर्ण व्हिडिओज ना कॅमेरामध्ये शूट करणार आहे. फर्स्ट टाईम आहे, ट्राय करत आहे, कारण की म्हणजे थोडं हार्ड असते त्याच्यामुळे. तर चला मग आता आपण करून घेऊया गुलकंदाची रेसिपी. बघू शकता तुम्ही इथे मी ना गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत छान अशा, किती छान आहे गुलाबाच्या पाकळ्या बघू शकता. तर याला ना आपण आता छान मस्त धुवून घेऊया. त्या पाण्याने मी ह्या टोपल्यामध्ये धुवून घेत आहे, पाणी पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. इथे ना मी कढई ठेवलेली आहे आणि हे जे गुलकंद गुलाबाच्या पाकळ्या आहे ना ते अशा पाण्याने ना असं करून घ्यायचं आहे आणि असं छान असं दाबून दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे टाकायचं आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया, याला फिरवून घेऊया. आता जवळून दाखवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे गुलाबाच्या पाकळ्या आहे ना त्याला पूर्ण पाणी सुटते, पाणी सुटून ते पूर्ण आटून जाते आणि मग नंतर ते असं घट्ट घट्ट होत येते. तर थोडी प्रोसेसनं थोडी जास्त वेळ करत राहावं लागणार आहे, म्हणजे फिरवत किंवा गॅस मोठा ठेवून. तर बघा थोडंसं गुलाबाच्या पाकळ्यामधलं पाणी जे कमी झालं होतं ना त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना विलायची कुटून टाकलेली आहे. तर बघू शकता किती साऱ्या पाकळ्या होत्या आणि केवढूशा झालेल्या आहे. तर कलर तर एवढा भारी दिसत आहे ना, खूप छान. तर थोडा म्हणजे जास्त वेळ याला फिरवत ठेवायचं आहे आणि वेळ लागणार आहे हे जे गुलाबाचं गुलकंद आपण करणार आहे ना त्याच्यासाठी. तर इथे बघा बऱ्यापैकी म्हणजे पाणी आटलेलं आहे आणि याच्यातलं पाणी अजून जास्त आटू द्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही ॲड केलेलं नाही आहे. कढईमध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि वरतून ना साखर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या म्हणजे अशा कोमेजून गेल्या किंवा अशा नरम पडल्या, जे की ह्या ह्या स्टेजवर आल्या, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये विलायची टाकून घेतलेली आहे. आणि या स्टेजवरती तुम्ही ना सोपसुद्धा टाकू शकता कुटलेली. तर मी ते सोप वापरलेली नाही आहे, फक्त विलायची टाकलेली आहे. आणि बघा एका छोट्याशा डब्यामध्ये ना मी आता आपलं हे गुलकंद रेडी झालेलं आहे, एका छोट्याशा डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. एअरटाईट कंटेनर घ्यायचा आहे. तर बघू शकता स्मेल तर एवढा छान येत होता ना फ्रेंड्स, खूप भारी येत होता. तर एकदम म्हणजे इझी रेसिपी आहे ही, कोणीही बनवू शकते. अगदी म्हणजे बघ बघल्या बघल्याच बनवता येते अशी ही रेसिपी आहे आणि खायलासुद्धा एकदम भारी आहे. आपण जेवण झाल्यानंतर किंवा दुपारच्या वेळेस अदल्यामधल्या वेळेत आपण हे थोडंसं घेऊन खाऊ शकतो. एवढं भारी झालं ना, खूप छान झालं. आणि कलरही बघू शकता किती भारी आलेला आहे. तर फ्रेंड्स तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, अगदीच झटपट तयार होणारी आणि आपल्याकडे जे गावरानी फुलं वगैरे असते ना घरी, त्याच्याने सुद्धा बनवू शकतो. तर इथे बघा रेडी झाली, दिसायलाच लई भारी दिसत आहे ना फ्रेंड्स, खायलासुद्धा खूप छान झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते जवळून गरम आहे तर व्यवस्थित दाखवते, बघू शकता खूप भारी दिसत आहे. आणि फ्रेंड्स हा माझा व्हिडिओ ना फर्स्ट व्हिडिओ आहे जो की मी कॅमेरामधनं केलेला आहे. थोडंसं करायला म्हणजे माहिती नाही, फर्स्ट टाईम करत आहे तर थोडासा वेळ लागते शिकायला. तर इथे बघा आपली ही गुलकंदची रेसिपी रेडी झाली आणि कढईमध्ये कलर किती छान आलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर खूप भारी झालेली आहे ही रेसिपी. मी जे गुलाबा गुलाबाच्या पाकळ्यापासून गुलकंदची रेसिपी बनवली ते तुम्ही बघले असाल आणि खूप छान अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि म्हणजे अगदी साखर आणि गुलाबाच्या पाकळ्या आणि सोफ, मी सोफ टाकलेलं नाही आहे, विलायची टाकलेली आहे. तुम्ही विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
Jungle. Audio Jungle.